सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
काल दिनांक 24 डिसेंबर रोजी पुणतांबा गावामध्ये जो काही प्रकार घडला होता, जे घृष्णेश्वर मंदिर आहे तिथे मंदिराची नासधूस करण्याचा आणि धार्मिक भावना दुखावण्याचा जो प्रकार घडला होता, त्या अनुषंगाने आमचा तपास पुढील चालू होता. या दरम्यानच आज दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी एकरुखे गावातील वज्रेश्वरी माता मंदिराच्या बाबतही असाच प्रकार घडलेला आहे. तिथे एका व्यक्तीने जे मंदिराशेजारील देवी देवतांच्या मूर्ती होत्या त्यांची नासधूस करून तेथील काही गोष्टी जाळण्याचा तसेच जे फोटो वगैरे लावलेले होते ते जाळून टाकण्याचा प्रकार केलेला होता. या अनुषंगाने आपल्याला गावकऱ्यांनी तात्काळ माहिती दिली होती. आपण त्या ठिकाणी तात्काळ रवाना होऊन आपण तिथे पोहोचलो असता त्यावेळेस तेथील गावकऱ्यांनी सदरच्या एका संशयित इसमाला त्या ठिकाणी पकडून ठेवलेले होते. या इसमाला आपण ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली. सुरुवातीला त्याने काही चुकीची उत्तरं दिली, पण नंतर त्याला परिसरातील एका व्यक्तीने ओळखल्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती प्राप्त झालेली आहे. या घटनेच्या ही जे एकरुखे येथे जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने आपण राहता पोलीस स्टेशनला आज सकाळी गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 298 नुसार सदरच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या व्यक्तीच्या अनुषंगाने आपण अधिक माहिती घेतली असता या व्यक्तीने नपावाडी शिवारात सुद्धा जे एक म्हसोबाचे मंदिर आहे तिथे पण असा प्रकार केल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या ठिकाणी पण आम्ही जाऊन लगतच्या नागरिकांकडून त्यांच्याकडून विचारपूस केली असता सदरचा व्यक्ती हा मनोरुग्ण असून तो काही दिवसापासून घरातून पळालेला असून असे प्रकार करत असल्याची आम्हाला माहिती मिळाली. यानंतर आम्ही त्याचे जे बॅकग्राऊंड चेक केले असता सदरच्या व्यक्तीचे उपचार चालू असून तो घरातून काही दिवसापासून पळालेला असून त्याची पोलीस स्टेशनला मिसिंग तक्रार असल्याची देखील आम्हाला माहिती भेटलेली. या अनुषंगाने आम्ही सदरच्या व्यक्तीला आता सध्या ताब्यात घेतलेला असून ही जी काल जी पुणतांब्याला घडलेली घटना होती त्याच्या अनुषंगाने आपण त्या व्यक्तीचा त्याच्यामध्ये काही सहभाग होता का किंवा त्याला त्याचे फोटो काढून आपण ते गावकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहोत, त्याला पुणतांब्यामध्ये कोणी पाहिलेलं आहे का किंवा त्याच्याबद्दल तो CCTV फुटेजमध्ये तसा आढळून येतोय का, या दृष्टीने आपला अधिक तपास चालू आहे.
HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. HM Rajpal घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता HM Rajpal, Yeola road, Kopargaon.